कुठल्या मतदारसंघातून आहे आपण?
आम्ही नाशिक पूर्वमधून आहे.
नाशिक पूर्वमधून कोण उमेदवार आहे?
आमच्याकडनं उमेदवार गणेश गीते आणि राहुल ढिकले दोन उमेदवार आहे. गणेश गीते तुतारीकडनं उभे आणि राहुल ढिकले कमळाकडनं उभे.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
आता माझ्या मतावर तर आमदार ठरणार नाही, जनता ठरवल काय करायचं आहे ते. पण एक सुशिक्षित आणि अनुभवी म्हणून जर बघितलं आणि त्यांच्या वडिलापासून आमदारकी ते गाजवत आहे, तर त्या हिशोबाने राहुल ढिकले.
आमच्या इकडे दोन गटांमध्ये चालू आहे.
कुठला मतदारसंघ आहे?
नाशिक पूर्व.
कोण उमेदवार आहे? नाव आलं?
एक राहुल ढिकलेंचं नाव आहे आणि एक गणेश बबन गीते म्हणून आहे.
काय वाटतं, कोणाची हवा?
दोघांपैकी वाटतं एक, पण राहुल ढिकलेंना आमचं मत जाणार.
राहुल ढिकले आमदार होऊन गेले, त्यांनी काय विकास कामं केलीत का तुमच्या मतदारसंघात या?
हो, आमच्या इकडे केले काम, रस्ते वगैरे त्यांनी दुरुस्ती केलेले.
त्यांच्या विरोधात गणेश गीते पण उभे आहेत, काय वाटतं, त्यांना काही संधी दिली पाहिजे का यावेळेस?
चालेल, संधी दिली पाहिजे, पण मग आता विचारांवर प्रत्येकाच्या कोणी काम केले त्याच्यावर डिपेंड आहे बाकी.
कोण वाटतं तुम्हाला, काय वाटतं, कोण निवडून येईल? आमदार म्हणजे आमदार ढिकले येतील की गीते येतील?
ये कोणी बी, आमचं तर ढिकलेलाच आहे.
कोणत्या मतदारसंघात?
राहुल ढिकलेच आहे, राहुल ढिकले.
तुमचं मत कोणाला आहे? काय वाटतं?
राहुल ढिकले.
कोण कोण आमदार राहुल ढिकले?
आमदार राहुल ढिकले.
राहुल ढिकलेच का?
त्यांनी कामं चांगली केले ना आमच्या एरियामध्ये.
काय काय तुमच्या एरियात काय काय?
व्यायामशाळा करून दिले, मंदिर बांधून दिलं, प्रत्येकाला घरांची सोय करून दिली, नळ लाईट बघितला, रस्ता बघितला, परत मग आमच्यासारख्यांना कामाची लाईन लावून दिली.